1 जानेवारी 1818, भीमा नदीच्या काठी वसलेले एक छोटं गाव कोरेगाव. एका बाजूला पेशव्यांचे 28,000 सैन्य आणि दुसऱ्या बाजूला बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे फक्त 500 ते 800 शूर महार सैनिक. ही लढाई फक्त जमिनीसाठी नव्हती, तर ती होती अस्तित्वासाठी. आज आपण जाणून घेणार आहोत भीमा कोरेगाव युद्धाचा तो थरार. हे युद्ध इंग्रज आणि मराठा साम्राज्य पेशवे यांच्यातील तिसऱ्या युद्धाचा एक भाग होते. पण या युद्धाचे सामाजिक महत्त्व वेगळे आहे. त्या काळी पेशवाईत असणाऱ्या अस्पृश्यता आणि जातीभेदामुळे महार समाजात तीव्र असंतोष होता. आत्मसन्मानासाठी हे शूर सैनिक इंग्रजांच्या बाजूने पेशव्यांविरुद्ध उभे राहिले. 1 जानेवारीच्या पहाटे युद्धाला सुरुवात झाली. पेशव्यांकडे 20,000 घोडदळ आणि 8,000 पायदळ होते, तर समोर होते केवळ 500 महार सैनिक. सलग 12 तास हे युद्ध चालले. अन्न आणि पाण्याशिवाय या 500 सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्याला रोखून धरले. त्याच्या अचाट धैर्यापुढे पेशव्यांच्या सैन्याला माघार घ्यावी लागली. या युद्धात शौर्य गाजवून अनेक महार सैनिक कामी आले, ज्यांची नावे आजही कोरेगावच्या विजयस्तंभावरती कोरलेली आहेत. 1822मध्ये इंग्रजांनी या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथे एक भव्य विजयस्तंभ उभारला. 1927मध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी या स्तंभाला भेट दिली आणि या युद्धाला जातीभेदाविरुद्धचा लढा म्हणून ओळख मिळवून दिली. तेव्हापासून दरवर्षी 1 जानेवारीला लाखो लोक येथे अभिवादन करण्यासाठी येतात. भीमा कोरेगावचे युद्ध हे केवळ लष्करी विजय नव्हता, तर तो मानवी हक्क आणि स्वाभिमानाचा लढा होता. इतिहासाच्या ह्या पानाबद्दल तुम्हाला काय वाटते, कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रेरणादायी ऐतिहासिक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय भीम, जय शिवराय.